Sindhudurg जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने ओरसगाव टोलनाका येथे 34व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा पंधरवड्यानिमित्त वाहन चालकांना वाहतूक नियमांची माहिती पत्रके वाटून जनजागृती करण्यात आली. नेहमी कारवाईचा बडगा उभारणाऱ्या वाहतूक पोलिसांनी चक्क वाहन चालकांना थांबवून पुष्पगुच्छ देत वाहतूक नियमांचे वाचन करून वाहतूक नियम समजावून सांगितले. यावेळी वाहन चालकांनी समाधान देखील व्यक्त केलंय.
सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलातर्फे रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करू इच्छिते की दुचाकी जाताना पहिला आपला हेल्मेट घाला, दुसरा चारचाकी चालवताना पहिला सीट बेल्ट लावा, मद्य पिऊन गाडी कधीही चालवू नका. आपल्या मुलांना आणि मुलांनी पालकांना आपल्या कोणत्याही वाढदिवसानिमित्त किंवा लग्नाच्या वाढदिवसानिमित्त हेल्मेट गिफ्ट द्या. आपल्या जीवाभावाच्या रक्तातल्या नात्यांना जोपासा. आणि दुसरी गोष्ट, रस्त्याच्या रहदारीला जपून गाडी चालवा, वाहन चालवा, या निमित्ताने आणि वाहतुकीचे नियम पाळा हे सांगू इच्छिते.